आषाढी एकादशी निमित्त बाल वारकऱ्यांनी वृक्षदिंडीच्या माध्यमातून दिला वृक्षारोपणाचा संदेश. रायगड जिल्हा परिषद शाळा उणेगाव शाळेमध्ये आषाढी एकादशी निमित्त वृक्षदिंडीचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकऱ्यांच्या वेशभूषेत ज्ञानोबा माऊली तुकारामाचा जयघोष करत आणि झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देत मोठ्या उत्साहात वृक्षदिंडी काढली. विद्यार्थ्यांनी चौकात छान फुगड्या घालून प्रत्यक्ष पंढरीच्या वारीचा प्रत्यय आणला. रिमझिम बरसणारा पाऊस आणि मुलांचा दिंडीचा उत्साह पाहून ग्रामस्थांच्या डोळ्याचे पारणे फिटले. शेवटी श्री काळभैरव मंदिरात दर्शन घेऊन दिंडीची सांगता झाली. दिंडीनंतर शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्रीकांत गावडे, विषय शिक्षक सूर्यभान शिरसाट, सहशिक्षक मुकेश भोस्तेकर आणि अमोल हंगे आणि यांनी तसेच विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतली. प्रतिनिधी राम भोस्तेकर, Tej Marathi news, Mangaon, Raigad.